यवतमाळ जिल्ह्याच्या महागाव आर्णी तालुक्याच्या सीमेवरील 2 वाळू घाटांवर गुरुवारी वाळू माफियांच्या 2 गटात झालेल्या वादात भीषण गोळीबार करण्यात आला. साकूर आणि भोसा या 2 घाटादरम्यान असलेल्या रस्त्यावरून त्यांच्यात वाद झाला होता. यावेळी काही वाहनांची देखील तोडफोड करण्यात आली. महागाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात गौण खनिजांचं उत्खनन होत आहे. यात अनेकदा कारवाईसाठी गेलेल्या पथकावर देखील वाळू माफिया प्राणघातक हल्ला करण्यास देखील मागे पुढे पाहत नाही. यातच रस्त्याच्या वादात गोळीबार करण्यात आला. वाळू माफियांच्या 2 गटांकडून बंदुकीतून 25 राऊंड फायर करण्यात आल्याची गुप्त माहिती मिळाली. याशिवाय हाणामारी तसंच दगडफेक झाली असून लहान मोठ्या वाहनांची देखील तोडफोड करण्यात आली. रात्री उशिरा ॲडिशनल SP आणि पुसदचे स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी गजानन गजभारे, महागावचे ठाणेदार घटनास्थळी दाखल झाले होते. यामुळे परिसरात काही वेळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी दोन्ही गटांवर गुन्हा दाखल केला आहे.